नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज मी आले होते शेतात सकाळी सकाळी, कारण आज सुट्टी होती ना, बांधकामावर काही मिस्त्री लोक येणार नव्हते. तर म्हटलं चला आता रानातून जाऊन यावं. आता हे सोयाबीन कधी म्हणजे काढायची आहे, तर बघू आता कधी काढायला ती, पण मला वाटतं अजून वेळ आहे, थांबू आता 8-15 दिवस, कारण खूप पाऊस झाला ना आमच्या इकडे, वल्ल पण खूप आहे खाली. तर मी फक्त कडाकडानेच हिंडले, कारण खूप पाऊस आलेला होता. आणि काही काही ठिकाणी शेंगा अशा नाही का हे झालेल्या आहेत, थोड्याशा काही काळ्या पडलेल्या आहेत, कारण खूप पाऊस झाला होता. आणि म्हटलं चला पण जाऊन यावं यावं चक्कर म्हणून. हे बघा काही काही शेंगा अशा झालेल्या आहेत, काही काही ठिकाणी अजून हेच आहेत हे बघा. तर म्हटलं जाऊन यावं सकाळी सकाळी, म्हणून सकाळी आलेले आहे. अजून मला घरी जाऊन आज मी अजून मी आवरलेलं नाही आहे. तर एक म्हणजे आपले नाही का मदतीसाठी एक बाई बोलवलेली आहे. आता तिला भांडे वगैरे मी काढून दिलेले आहे. तिथून जाऊन मी कपाट वगैरे साफ करणार आहे आणि धुणं धुवायचं आहे मला पण. आता ऊन आता तर सकाळी सकाळी आहे थोडंसं ऊन, आता काय माहीत दुपारून राहतं का नाही, कारण काय होतं दुपारून 12च्या नंतर आमच्या इकडे लगेच वातावरण बदलून जाऊ राहिलं. तर म्हटलं बघू आता इथून जाऊन काय होतं आहे. तर हे बघा अशी आहे आमची सोयाबीन. तर कसं होईल आता करील घरी जाऊन, अजून स्वयंपाक बनवायचा आहे, जेवण बाकी आहे. पण म्हटलं जाऊन यावं आधी सकाळी सकाळी, कारण दुपारी पाऊस आला ना तर मग होणं येणंच होत नाही, कारण खूप चिखल होतो, रस्ते पण खूप खराब आहेत ना, त्यामुळे म्हणून सकाळी सकाळी आले होते. तर बघा कशी आहे सोयाबीन आमची, अजून काढायला नाही आली. अजून मी म्हणते 15 दिवस 20 दिवस जरी थांबलं, 20-25 दिवस तरी काही अडचण नाही, पण आता पाऊस काय करतो काय माहिती. तर म्हटलं बघू आता काय होतं, म्हणून आले होते चक्कर मारायला. आता इथून जाऊन स्वयंपाक वगैरे करून आणि मग जेवण वगैरे करून मग काम आवरणार आहे मी, कारण खूप काम होतं ना त्यामुळे. तर मग मी घरी आता निघणार आहे घरी. तर घरी येऊन मग मी स्वयंपाक बटाट्याची भाजी आणि साधी बटाट्याची भाजी, डाळ घालून साधी बटाट्याची भाजी बनवली आहे. त्याची काही मी रेसिपी वगैरे तर सांगितली नाही, टाकली नाही, कारण एवढा वेळ नव्हता आणि मला भूक पण खूप लागली होती. तर मग मी बटाट्याची भाजी केली आणि मग जेवण करून मग मी कपाट वगैरे आवरायला घेतलं होतं. तर खूप साड्या आहेत, एवढ्या साड्या कधी धुवायच्या ना, तर ज्या साध्या साध्या आहेत म्हणजे मी रोज ज्या डेली यूजच्या साड्या आहेत त्याच फक्त मी धुणार आहे. बाकीच्या ज्या आहेत त्या म्हणजे आपल्या याच्या पार्टीवेअर त्या याच्या ज्या आहेत त्या साड्या वगैरे मी काही धुणार नाही आहे. काठपदराच्या कशा काय धुणार ना त्या, आणि वाळायला पण नाही आणि नीट नाही वाळलं ना, वास येतो कपड्याचा, म्हणून मग मी बघते आता कसं करते. तर हे बघा भाजी होऊपर्यंत मी आता कपाट बघते जाऊन कसं आहे. तर हे बघा आता एवढ्या साड्या मी कधी धुवायच्या, म्हटलं बघू आता जेवढे जेवढे धुता येईल तेवढे तेवढे धुणार आहे, कारण या अशा वर्कच्या याच्या साड्या नाही धुता येत. ह्या ज्या डेली यूजच्या ह्याच फक्त मी धुणार आहे, कारण मी रोज वापरणार आहे. तर खूप राडा आहे काढायला, पण आता जसा जसा वेळ भेटेल, आज आणि उद्या 2 दिवस आहेत माझ्याकडे. तर उद्या संध्याकाळी घड बसणार आहेत ना, तर उद्या असं होऊन जाईल, कारण उद्या पण मी काही बाहेर जाणार नाही आहे, उद्या पण घरीच थांबणार आहे. तर मग म्हटलं आवरून घ्यावं. तर म्हटलं आता जेवण करते. आता हे झालं की जेवण करते आणि आवरते. आता एक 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 कपडा काढून ठेवते. तोपर्यंत भाजी होती. हे बघा, खूप राडा आहे. आता मोबाईल घेऊन कवर मी बसणार ना, कारण मोबाईल हातात असला की सुधरत नाही. हे बघा, ह्या साड्या, ही पैठणी वगैरे ह्या कशा धुवायच्या ना, तर म्हणून ह्या नाही धुणार मी. फक्त ज्या साध्या साध्या साड्या आहेत त्याच धुणार आहे. आणि हे बघा, हे पडदा आहे ना, हे मी घरी विणवलेला आहे बरं. खूप छान आहे ना, खूप दिवस झाले त्याला, जुना आहे, पण आता होत नाही ना, म्हणजे होत नाही म्हणजे वेळच भेटत नाही आता. तर आता एवढ्या साड्या बघते आता कशा धुवायच्या, कसं कसं करायचं, आवरते. चला बाय.